नमस्कार, अ, तहसीलदार उदगीर बोलतो. सध्या शासनाच्या सूचनेप्रमाणे सामाजिक अर्थसहाय्य योजना ज्या राबविल्या जातात त्यामध्ये ज्या राष्ट्रीय अ, योजना आहेत किंवा केंद्र शासन पुरस्कृत योजना आहेत, त्याचं एनसॅप नावाचं पोर्टल आहे. त्या पोर्टलवर लोकांनी त्यांचं व्हेरिफिकेशन केलेलं आहे आणि डी बी टीद्वारे त्यांना आज रोजी त्यांचं अनुदान पण मिळतं. तशाच पद्धतीचं डी बी टी पोर्टल महाराष्ट्र शासनानं संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निराधार योजना या योजनांसाठी विकसित केलेलं आहे. त्या पोर्टलवर संबंधित लाभार्थ्याचं व्हेरिफिकेशन किंवा पडताळणी करणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी प्रत्येक लाभार्थ्याने इथं यावंच अशी गरज नाही आहे. पहिल्यांदा त्या लाभार्थ्यांकडं आधारशी जोडलेला त्याचा मोबाईल नंबर असणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्याच्यावर एक ओ टी पी जाणार आहे आणि तो ओ टी पी आम्हाला प्राप्त झाल्याच्या नंतर, तो ओ टी पी त्या वेबसाईटवर प्रविष्ट केल्याच्या नंतर पोर्टलवर त्याचं अ, यशस्वीरित्या पडताळणी होणार आहे. आणि ही प्रोसेस करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याचा मोबाईल नंबर आणि मोबाईल नंबरला आधार कार्ड जोडलेलं असतं. हे नसेल तर तात्काळ पहिल्यांदा त्या लाभार्थ्यानं त्या त्या आधार केंद्रावर जावं आणि त्यांचा मोबाईल नंबर त्यांच्या आधार कार्डाशी जोडून घ्यावा. ही प्रोसेस केल्याच्या नंतरची प्रक्रिया आमच्याकडे सुरुवात होते. त्यामध्ये त्या लाभार्थ्याला आलेला जो काही ओ टी पी असेल तो ओ टी पी त्यांनी गावात राहून जरी आम्हाला सांगितलं तलाट्याच्या मार्फत किंवा डायरेक्ट आम्हाला तरीही चालतं किंवा इथं आला तरी चालेल. मी या पलीकडे जाऊन लोकांना असं आवाहन करेन की या कार्यालयामध्ये मी मागच्या काही दिवसापासून पाहतो की लोकांची बऱ्यापैकी गर्दी होते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोकांनी खेड्यातून गावातून इथं येण्याची गरज नाही. आम्ही पुढचे म, या म्हणजे दोन दिवसानंतर पुढच्या आठवड्यापासून पूर्ण तालुक्यामधल्या स तालुक्यातल्या सगळ्या गावांमध्ये जिथं जिथं लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे तिथं आमची टीम पाठवणार आहोत ऑपरेटरसह आणि तिथं जाऊन त्यांचं व्हेरिफिकेशन करणार आहोत. त्यामुळं लोकांना आवाहन आहे, लाभार्थ्यांना, की कोणीही या कार्यालयात येण्याची गरज नाही, तालुक्याला पायपीट करण्याची गरज नाही. आम्ही स्वतः आमची सगळी यंत्रणा त्या गावामध्ये पाठवणार आहोत. तुम्हाला आगाऊ माहिती आम्ही तलाट्याच्या मार्फत त्या त्या गावामध्ये कळवणार आहोत आणि मग आपण त्या ज्या दिवशी तुम्हाला नेमून दिलेलं वेळ आहे त्या दिवशी त्या गावामध्ये त्या त्या ठिकाणी उपस्थित राहावं. उपस्थित राहताना मोबाईल जो की आधारशी जोडलेला आहे तो सोबत ठेवावा, जेणेकरून तात्काळ त्याचा ओ टी पी प्राप्त होईल आणि तुमचं व्हेरिफिकेशनसुद्धा होईल. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की कुणीही तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये येऊन ते काम करण्याची गरज नाही. कार्यालयात कुणीही उद्यापासून येऊ नये. ठीक.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.